महाबळेश्वरमध्ये स्वच्छतेचे तीनतेरा, पालिका प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष, जागोजागी कचऱ्याचे ढीग. महाबळेश्वर पालिका प्रशासनाने स्वच्छ महाबळेश्वर सुंदर महाबळेश्वर हे बिरुद केवळ फलकावर लिहिण्यापुरता आणि कचरा गाड्यांवर धून वाजवण्यापुरतेच मर्यादित ठेवले आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. स्वच्छतेचे तीनतेरा वाजले आहेत. राज्यातील महत्त्वाच्या या पर्यटनस्थळी पर्यटकांसह स्थानिकांना अस्वच्छ महाबळेश्वर असल्याचा प्रत्यय जागोजागी साचलेल्या कचऱ्यामुळे येत आहे. कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून आरोग्याला धोका पोहोचत आहे. त्यामुळे रोगराईला आमंत्रणच मिळाले आहे. पालिका प्रशासनास अनेक वेळा नागरिकांमधून स्वच्छतेबाबत सांगण्यात येते, आवाज उठवला जातो, मात्र पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जात आहे. महाबळेश्वर तालुक्याचा मंगळवार हा आठवडी बाजाराचा दिवस असून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून एव्हरशाहीन हॉटेलपर्यंत मुख्य रहदारीच्या रस्त्यासह हॉटेल गिरीविहारकडे जाणाऱ्या भाजीपाल्यासह गृहोपयोगी गोष्टींच्या विक्रीसाठी आलेले विक्रेते बसतात. त्यांच्याकडून पालिकेच्या वतीने कर गोळा केला जातो. हे विक्रेते गेल्यानंतर पालिकेच्या वतीने या परिसराची तातडीने स्वच्छता करण्याची आवश्यकता असताना गेल्या काही महिन्यांपासून पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे स्वच्छता होत नसल्याचे दिसत आहे. चार चार दिवस कचरा उचलला जात नसल्याने, अस्ताव्यस्त पडलेला कचरा काढला जात नसल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. ये जा करणाऱ्या नागरिकांसह पर्यटकांना नाक धरूनच या रस्त्यावरून चालावे लागत असून पालिकेच्या या कारभाराबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांसह गल्लीबोळांमध्ये देखील अशीच काहीशी अवस्था आहे. स्वच्छतेचे वाजलेले तीनतेरा पालिकेच्या गलथान कारभाराची जणू साक्षच देत असल्याचं दिसत असल्यामुळे नागरिकांमधून रोष व्यक्त होत आहे. स्वच्छ सुंदर महाबळेश्वर राखण्यासाठी पालिका प्रशासक योगेश पाटील हे पुढील काळामध्ये प्रयत्न करणार का की पहिले पाढे पंचावन्न अशीच परिस्थिती राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.